माझे नाव सविता विलास बिराडे. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा गडखांब. आज दिनांक 26 नोव्हेंबर संविधानबद्दल मी जे काही दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे ते शांत चित्ताने ऐकावे. आज दिनांक 26 नोव्हेंबर. एकच विधान, जय संविधान. 2 वर्ष 11 महिने 18 दिवसाच्या अथक बौद्धिक परिश्रमातून निर्मितून भारतीय संविधानाचे अर्थात राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व घटना समितीचे सदस्य यांना आज दिनांक 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिनाच्या विनम्र अभिवादन करते. चला आपण आज संविधान दिनी संकल्प करूया. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय देणाऱ्या संविधानाचे मी रक्षण करेल. विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य देणाऱ्या संविधानाचे मी रक्षण करेल. एकता, एकात्मता व बंधुतेचा, समानतेचा गरज करणाऱ्या भारतीय संविधानाचे मी रक्षण करेल. मी प्रथम भारतीय आहे. मी प्रथम भारतीय नागरिक आहे व तिची माझी ओळख आहे. तुमची व सर्व भारतीयांची असावी या अपेक्षेसह आपणास माणूस म्हणून जगण्यास आवश्यक सर्व हक्क अधिकार देणाऱ्या संविधान दिनाच्या शुभेच्छा देत आहे. एकच विधान, जय संविधान.
नमस्कार, मी प्रतिभा मंगेश पाटील, अंगणवाडी मदतनीस, राहणार गडखांब, संविधान पत्राचे वाचन करीत आहे. एकच विधान, संविधान. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अभिनिर्मित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहे. मी प्रथम भारतीय आहे.
व तीच माझी ओळख आहे आणि तीच तुमची व सर्वांची राहील या अपेक्षेसह आपणास माणूस म्हणून जगण्यास आवश्यक सर्व हक्क अधिकार देण्याचा संविधान दिनाच्या मनस्वी शुभेच्छा. एकच विधान, जय संविधान.
एकच विधान, जय संविधान. 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांच्या अथक बौद्धिक परिश्रमातून निर्मित भारतीय संविधानाचे अर्थात राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व घटना समिती सदस्य यांना संविधान दिनांक 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिनी विनम्र अभिवादन. संविधानाने आम्हाला काय दिले? कलम नंबर 52 नुसार भारताचे राष्ट्रपती, कलम नंबर 53 नुसार संघ राज्याची शासन शक्ती, कलम नंबर 54 नुसार राष्ट्रपती निवडणूक, कलम नंबर 55 नुसार राष्ट्रपती निवडणूक रीत, कलम नंबर 56 नुसार राष्ट्रपतीचा कालावधी, कलम नंबर 57 नुसार राष्ट्रपती फेर निवडणूक पात्रता, कलम नंबर 58 नुसार राष्ट्रपतीच्या निवडणूक अर्हता, कलम नंबर 59 नुसार राष्ट्रपती पदाच्या शर्ती. मी प्रथम भारतीय आहे व तीच माझी ओळख आहे, ती तुमची व सर्वांची असावी या अपेक्षेसह आपणास माणूस म्हणून जगण्यास आवश्यक आहे. सर्व हक्क अधिकार देणारा संविधान दिनाच्या शुभेच्छा देत आहे. एकच विधान, जय संविधान. एकच विधान, जय संविधान.
एकच विधान, जय संविधान. गजर करा रे गजर करा, संविधानाचा गजर करा. कोण त्याला आव्हान देतो त्याला येथे हजर करा रे, त्याला येथे हजर करा. वाचतो आम्ही, लिहितो आम्ही, संविधानाचे कलमे समजतो आम्ही. वाचतो आम्ही, लिहितो आम्ही, संविधानाचे कलमे समजतो आम्ही. कोण त्याला दुर्बल म्हणतो त्याला येथे हजर करा रे, त्याला येथे हजर करा. समता मानतो, बंधुता मानतो, न्याय तथा स्वातंत्र्यही मानतो, असं आम्ही संविधान करतो. कोण त्याला आव्हान देतो त्याला येथे हजर करा रे, त्याला येथे हजर करा. सार्वभौम आम्ही, समाजवादी आम्ही, धर्मनिरपेक्ष गणराज्य पुजतो आम्ही. कोण त्याला आव्हान देतो त्याला येथे हजर करा रे, त्याला येथे हजर करा. 2 वर्ष 11 महिने 18 दिवसाचा अथक बौद्धिक परिश्रमातून शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना व घटना समितीचे विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. एकच विधान, जय संविधान. एकच विधान, जय संविधान.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक.